हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर चला, आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज आमच्याकडे पाहुणे येणार होते, त्याच्यामुळे मी स्वयंपाक बनवते सकाळी सकाळी. तर हे बघा, मी बीट किसते. तर आज मी बीटाची कोशिंबीर बनवणार आहे. तुम्हाला रेसिपी सांगते मी. बीट असे म्हणजे त्याच्यावरचे हे साल काढून घ्यायचे, त्यानंतर ते किसायचे आणि त्यामध्ये काळं मीठ, त्याच्यानंतर दही, बस एवढंच टाकायचं आणि तडका द्यायचा. तडक्यामध्ये तुम्हाला जसं आवडेल तसं तडका द्यायचा. मी हिरवी मिरची, त्याच्यानंतर मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याचा तडका दिलेला आहे. तर अशा पद्धतीने इतकं टेस्टी लागतं ते आणि हेल्दी पण असतं आणि सगळेजणं खातात, कारण आंबट असतं, छान टेस्ट असतं, त्याच्यामुळे सगळेजणं खातात. आणि असंच मी चहा पिता पिता हे बीट वगैरे कापून घेतले आणि त्यानंतर मी चपाती बनवलेली. आज मी जेवणामध्ये बनवलेले आहे डाळ भात, त्याच्यानंतर कोबीची भाजी, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, बटाटा वाटाण्याची भाजी आणि त्यानंतर कोशिंबीर. असं एवढं सगळं मी जेवण बनवले. चपाती वगैरे पण बनवलेली आहे. आणि इथे मी लसूण सोलते. लसूण सोलणं मला बिलकुल आवडत नाही, कारण ते खूपच किचकट काम असतं. एवढंच लसूण असतं, ते सोलावं लागतं. आणि इथे मी सगळं एक बीट किसून घेतलेले, दोन बीट होते, एक बीट मी किसून घेतलेले. थोडंसं जाळायचं आणि किसायचं आहे, त्याच्यामुळे छान लागतं ते. नाहीतर आपण दही टाकल्यानंतर ते असं पाणी पाणी होतं, जर खूप पातळ जर किसलं आपण तर. त्याच्यामुळे थोडंसं असं जाडच किसून घ्यायचं. त्यानंतर राहुल खाली चालला होता, वाटाणे वगैरे आणायचे होते. तर मग मी म्हटलं की चपाती घेऊन जा. तर मी पटापट चपाती करायला लागले. बाकीचे कामं तसेच ठेवले, कारण की अल्फाला आणि जुलीला मग चपाती द्यायची होती. तर त्यांना मी जेव्हा चपाती देते तेव्हा थोडंसं तूप लावून देते, तेवढीच एनर्जी आणि त्यांना पण तूप वगैरे खायला जातं तेवढ्या ह्याच्यातून. आणि बाहेर कोणी देत असेल नसेल, त्याच्यामुळे मग मी त्यांना चपाती देताना तूप लावून देते. आणि शिळी वगैरे चपाती असली तरी पण मी तूप लावून देते. आणि ताजी चपाती तर मी देतेच रोज, तर असं पण तूप लावून देते, म्हणजे ते लवकर खाऊन घेतं लगेचच, म्हणजे सोडत नाही असं. कारण मी खूप वेळेस खाली जाते तेव्हा बघते तर अशीच चपाती इकडे तिकडे पडलेली राहते कोणी दिलेली. तर तूप वगैरे लावून, थोडंसं तूप लावायचं, एवढं थोडंसं तूप लावलं त्यांना वास आला की लगेचच खाऊन घेतात, वाया नाही जात त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग मी इथे सगळ्यात चपात्या कंप्लीट करून घेतल्या. आणि त्यानंतर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे जेवणामध्ये. हे सगळं आहे. आणि हे पाहुणे आहे आमचे, पाहुणे म्हणजे आमचे मित्रच आहे, ते क्लासमेटच आहे. आणि त्यानंतर मी परत एकदा जुलीला आणि अल्फाला चपाती द्यायला गेले माझ्याकडनं. आणि मी इथे बसलेली आहे माझं मशीन घेऊन, कारण की सगळं काम आवरलेले होते आणि काय करायचं काही सुचत नव्हतं. आणि मी इथे घेतलेलं आहे 50 दिवसाचं चॅलेंज. 50 दिवसामध्ये 50 वस्तू बनवायच्या मशीनवरती.
तर हे चॅलेंज घेतलं आहे. तर मी माझी बास्केट बघत होती. मी माझ्या बास्केटमध्ये सगळं मशीनचं सामान ठेवले. तिथे मला ब्लाऊज पीस वगैरे भेटला आहे. त्याच्यानंतर हे छोटे छोटे तुकडे मी मागे बनवलं होतं ना ब्लाऊज, त्याचे तुकडे. ही लेस आहे उरलेली, जी मी कर्टन्स शिवलेलं होतं. कर्टन्सला मी ती लेस लावलेली होती, ती उरलेली अजून. एक पूर्ण कर्टन्स होईल अजून 7 फुटाचं आणि माझ्याकडे तेवढी जागा आहे एक कर्टनसाठी, तर मी ते पण एक बनवणार आहे. आणि हे जो डब्बा होता त्या डब्यामध्ये काय काय वस्तू होत्या त्या मी बघत होती बनवण्यासाठी. तसं मला काही सुचत नव्हतं, पण मी बघत होती की नेमकं मी आज काय बनवू शकते. त्यानंतर ही चेन दिसली मला आणि मग मला सुचले. ही चेन जी आहे ना, तर ती मी असंच दिदीचं घर वगैरे आवरत होते तेव्हा मला एका बॅगला सापडली, जी बॅग फेकून द्यायची होती. तिचे मी चेन वगैरे रनर आणि चेन काढून घेतली. आणि इथे मला हे अस्तरचं कापड दिसलं आहे, त्याच्यामुळे हे जे अस्तरचं कापड आहे त्याचं मी असं चौकोन वगैरे कापून घेतलं आणि त्याची मी पर्स शिवायचं ठरवलं आहे. आणि पर्स शिवायचं ठरवलं तर मला लेस पण दिसलेली होती इथे, कारण की लेस लावून मला ही पर्स शिवायची होती. भरपूर वेळेस मी बघितलं यूट्यूबला वगैरे आणि इन्स्टाला पण बघितलं आहे. तर ती लेस मी अशीच ठेवली होती सांभाळून. मागे साडी कापलेली होती, म्हणजे पायपुसणं वगैरे शिवण्यासाठी, विणण्यासाठी, तर त्याची लेस उरलेली होती, तर ही लेस मी साईडला काढून ठेवली. आता हीच लेसचा वापर मी पर्स बनवण्यामध्ये करणार आहे. चला तुम्हाला दाखवते. अशी लेस लावून घेतली मी पूर्ण आणि त्यानंतर हे रनर होतं चेन, तर ती पण मी इथे लावून घेतलेली आहे. पण बॅड न्यूज, तिथं थोडंसं जाड आलं, म्हणजे जाड वगैरे कापड आलं का तर माझी सुईच एक तर निघून जाते, नाही तर वाकून जाते. का बरं मला माहीतच नाही. मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण शिलाई तर येते, सगळ्या गोष्टी येतात, पण ह्या गोष्टी मला माहिती नाही आहे. कंटिन्युअस ती निघूनच जाते सुई माझी, जाड वगैरे काही कापड आलं ते. जीन्स वगैरे पण मी असं दुप्पट तिप्पट करून जर शिवणकाम करत असेल ना, तर ते एक त्याच्या ती सुई निघून जाते, नाहीतर मग तुटून जाते. आता इथं माझ्या 2 सुया वाकल्या एकच रनरच्या ठिकाणी लावताना. तर शेवटी ही तिसरी लास्टची सुई माझी उरलेली आहे आणि मग मी उलट्या साईडने शिवून घेतलं. आणि जिथे चेन होती ना तिथे मी एकदम हळूहळू हळूहळू शिवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि फायनली माझी पर्स तयार झाली 2 सुयांची कुर्बानी दिल्यानंतर. अजून मला 50 वस्तू बनवायच्या आहे, कसं होणार आहे काय माहिती नाही. आणि मला कमेंट करून सांगा की मी अजून काय काय बनवू शकते. तसं माझे आहे लिस्टेड की एवढ्या एवढ्या वस्तू बनवू शकते, पण तुम्ही कमेंट करा आणि मला व्हिडिओ पाठवा, तुमची लिंक पाठवा की मी त्या गोष्टी बनवू शकते आणि मी नक्कीच बनवेल. आजचा व्हिडिओ मग.